तर मुन्नारचा पार्ट 2 आहे आणि सकाळी सकाळी उठलो आणि आम्हाला सध्या गाडीमध्ये पाणी भरायचं होतं फ्रेश होण्यासाठी. गाडीतलं पाणी संपलं होतं, पण आम्ही काय विचार केला की ज्या रोडला आपण गेलो ना त्या रोडला जाऊ. मग आता आम्ही वरती आलो, पण पेट्रोल पंप होतं तिथे आम्हाला मोस्टली पाणी देतात सर्वजण, पण ह्या ओनरने आम्हाला मना केलं. ते बोलले की नाही देऊ शकत पाणी. मग बरं लकीली साईडला एक पार्किंग एरिया आहे मोठा, पुढे हे सगळे दिसत आहे तुम्हाला, टी गार्डन आहे, सगळीकडे चहाचे मळे आहेत. तर इथे आम्हाला त्या अंकलने हेल्प केली, त्यांनी आम्हाला आता पाणी दिलंय. आता आम्ही पुन्हा जागा शोधणार आणि मग तिथे छान फ्रेश वगैरे होणार आहे. तर हे बघा, हा मेन रोड आहे, गाड्या चालल्या आहेत त्या मध्ये एक छोटा रस्त्याने आम्ही इथे आलो आणि इथं सध्या आम्ही गाडी लावली आहे. आणि हा नळ आहे लांब असा, थांबा, हे बघा इथं आंघोळ करतायत. मी बसमध्येच गाडीमध्येच आंघोळ केली.
इकडे बघा, इंडिया टूर करताना माझी मज्जा आहे बाबा. हे कधीच कुकिंग करत नव्हते, पण आता यांना इतकी मजा येते की रोज कुकिंग करताय. मला मस्त टेस्टी टेस्टी आणि आयतं खायला मिळतंय. काल पण यांनी चिकनची भाजी केली होती, खूप सुंदर झाली होती. सुक्कं चिकन आणि भात बनवला होता. आणि आज ते बनवतायत पालक पनीर पुलाव.
यमी. तर आता मंदिरात दर्शन घेतलं, गावकऱ्यांसोबत जरा गप्पा मारल्या. तर त्यांनी सांगितलं की रात्री ह्या रोडला हत्ती आले होते, तर ते आज पण येऊ शकतात. तुम्ही बिलकुल सेल्फी वगैरे काढायचं नाही, तर आम्ही बिलकुल त्याचं काटेकोरपणे पालन करू. कारण उगाच त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही हत्तींना डिस्टर्ब केलं की ते तुम्हाला करतील. त्यामुळे जर समजा आले तर आम्ही गपचूप गपचूप खिडकीतून गाडीच्या व्हिडिओ जमलं तर बनवू. आणि आता सध्या आम्ही आमचं आमचं मस्त गाडीत आलोय आणि आमचा चहा प्यायचा मूड झालाय, तर सध्या चहा बनवते. तर गुड मॉर्निंग आणि आता नेक्स्ट डे स्टार्ट झालाय आणि आता सकाळी सकाळी मी बनवते दोडक्याची भाजी, वरण डाळ टाकून. त्यानंतर इथे मशीन पण चालू आहे, सध्या कपडे धुणं चालू आहे. आणि आम्ही आहोत मुन्नारमध्येच, जे तुम्हाला मी काल दाखवलं होतं मंदिर वगैरे आहे. तर आज कदाचित आम्ही मुन्नार सोडू, पण आता सगळं आधी आवरून घेऊ, कपडे धुवून घेऊ, आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग जाऊ. तर आज आम्ही मुन्नार सोडतोय आणि आता जाता जाता जसं मुन्नारमध्ये आलो तसं आम्ही फोटो वगैरे काहीच काढले नव्हते. तर आता जाताना एखाद्या ठिकाणी छान लोकेशन असेल तर तिथे थांबू, फोटो वगैरे काढू आणि मग असंच हळूहळू आता आम्ही जाणार आहे थेक्कडीकडे, आमचं नेक्स्ट टार्गेट आहे. मी रस्त्यातच गाडी एका ठिकाणी थांबवली आहे. हे बघा इथं मस्त पाणी वाहत आहे आणि इकडे चहाचे मळे आहेत, जरा फोटोशूट करतोय.
तर Munnarवरून thekkadiकडे जाताना ऑन the way हा एक वॉटरफॉल होता पेरियार नावाचा. इथे बरीच गर्दी होती त्या दिवशी, पण आम्हाला पुढे जायचं होतं त्यामुळे आम्ही काही थांबलो नाही, पण गाडीतूनच शूट केलं. आणि साईडने हे जे तुम्हाला झाडं दिसत आहेत हे मसाल्याच्या पदार्थाचे आहे. आणि याच्यामध्ये बारीक बारीक पण अजून झाडं आहे, मी तुम्हाला दाखवेल पुढे गेल्यावर, इथून गाडीतून दिसत नाहीये. तर ते आहे वेलचीचे झाडं. आणि मसाल्याच्या पदार्थाचा थोडा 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 वास यायला लागलाय आम्हाला. थेक्कडी हे त्याच्यासाठीच फेमस आहे, स्पायसेससाठी. हे आम्ही एका ठिकाणी घेतलंय.
बेदोडा नको का?
त्यानंतर हे अजून काहीतरी आहे, माहीत नाही. याच्यामध्ये ना आपला हिरवा मूग आहे ना, तो बॉईल केलेला आहे, गोड आहे जरा, हेल्दी वाटतोय थोडं. तर Munnarवरून thekadiकडे जाताना हा बघा मध्ये खूप घनदाट जंगल होतं, पण त्या जंगलामध्ये म्हणजे तुम्हाला असं वाटेल की इतकी झाडं इथं कोणी राहू शकत नाही, पण तिथं अक्षरशः मध्ये बंगले होते आणि ते पण सुंदर सुंदर बंगले आणि पक्ष्यांचा खूप खूप किलबिलाट होता. चला जेवण झालेत, आता झोपतो, उद्या निघणार आहे thekadiला. Good morning. आणि आता आम्ही निघालोय thekadiकडे, जिथे आम्ही रात्री थांबलो होतो. तो काळा कुट्टा अंधार होता एकदम, पण हे बघा दिवसाचा व्ह्यू बघा. हा खिडकीच्या बाहेर एकदम असं दाट जंगल होतं आणि रात्री आम्हाला थोडी भीती वाटली होती, पण काही नाही, पुढे हायवे होता, पुढच्या बाजूला हायवे लगेच. आणि साईडला असं छान खूप खूप दाट झाडी आहेत. रिद्धू अजून उठला, झोपलेलाच आहे. रिद्धू उठ.
एवढं दूध बस करून दिलं.
हो.
का जास्त?
नाही बस.
तो
आणि हे गरमागरम चहा बनवतायत. उठलं का बाळ? उठ. दुधी पाहिजे? हम्म? काय ते मशीन आहे? ये मग माझ्याकडे ये, चल. तर गुड मॉर्निंग. आणि तेव्हा आम्ही चहा वगैरे झाला आणि पुढे आलो, पाणी भरलं पेट्रोल पंपवर आणि आता छान फ्रेश वगैरे झालोय. आज छोटेसे कपडे होते त्यामुळे आज थोडेसेच कपडे असल्यामुळे धुतले हातानेच. आणि असं दरवाजावर वगैरे ऊन पडलेलं आहे तर वाळत टाकलेत. नाश्ता पण झालाय, सर्व क्लिनिंग झाली. आता आम्ही सध्या आहोत thekadiमध्ये आणि साईडला रस्त्याच्या साईडला गाडी पार्क केली आहे. हे बघा, फक्त आता एवढंच आहे की आता आम्ही आज दुपार, आता सध्या 12 साडेबारा वाजले, आज दुपारी आम्ही सगळं बघू यूट्यूबला रिव्ह्यूज वगैरे, कोणती टुरिस्ट प्लेस बघण्यासारखी जास्त, कुठे गेलं पाहिजे, सगळा प्लॅन करू थेक्कडीमधला आणि मग त्या पद्धतीने जाऊ. तर असेच आमचे डेली व्लॉग्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.